नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये येणारा प्रश्न, जो वारंवार हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. पहा, एका पुस्तकाचा 3/5 भाग वाचून 42 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर हा प्रश्न आपल्याला फक्त ट्रिक्स पद्धतीने सोडवायचा आहे, न एक्स मानता या प्रश्नाचं आपण उत्तर काढूयात. पहा, 5 पैकी 3 भाग वाचून झालेला आहे, त्यामुळे 5 वजा 3 बरोबर किती भाग शिल्लक राहिलेला आहे? 2 भाग. 2 भाग हा शिल्लक राहिलेला आहे. मग 2 भाग बरोबर काय करायचं आपल्याला? 2 भाग बरोबर 42 पाने वाचायची शिल्लक राहिलेत ना, त्यामुळे आपल्याला 42 इथे घ्यायचे, 42 पाने, 42 पाने. तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर एकूण पुस्तकाचा भाग किती आहे? 5, त्यापैकी 3 वाचला आहे, त्यामुळे आपल्याला 5 हा एकूण भाग असणार आहे. तर 5 भाग बरोबर किती? तर आपल्याला माहीत नाही, तेच काढायचं आहे. आता फक्त तिरकस गुणाकार करा, 42 गुणिले 5, 42 गुणिले 5 आणि छेदामध्ये 2 घ्या. आता भाग देऊयात, बे दुनी 4, बे एक बे गुणिले 5, 21 गुणिले 5 करायचं, 21 पाचा किती झाले? 105. तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती असणार आहेत? 105 पानं असणार आहेत. न एक्स मानता आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. फक्त ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढा, आपला वेळ वाचून जाईल. पाहूयात अजून एक प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, तसाच एक प्रश्न घेतलेला आहे. पहा, एका पुस्तकाचा 2/5 भाग वाचून 51 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, 5 पैकी 2 भाग वाचला म्हणजे शिल्लक किती राहिला आहे? 5 वजा 2 बरोबर 3 भाग शिल्लक राहिलेला आहे. किती भाग शिल्लक राहिलेला आहे? 3 भाग. मग 3 भाग बरोबर एकूण पाने किती शिल्लक राहिलेत वाचायची? 51. 51 आपण इथे लिहून घेऊयात, 51 पाने, 51 पाने. एकूण किती भाग आहेत पुस्तकाचे? 5 भाग. 5 भाग बरोबर किती? प्रश्नचिन्ह. 51 गुणिले किती करायचं आहे? 51 गुणिले तिरकस गुणाकार करायचा आहे, 51 गुणिले 5 आणि छेदामध्ये किती येईल? 3. 3 भाग द्यावरती अंशामध्ये 3 1 3, 2 उरतील पुन्हा 5 मधून 3 गेल्यानंतर पुन्हा हा 1, 3 7 21, 17 गुणिले हे 5, 17 5 85, किती येणार आहे? 17 5 85. तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती असणार आहेत? 85. आता थोडा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आपण घेऊयात. प्रश्न क्रमांक 3, हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, परंतु आपण याला सुद्धा ट्रिक्स पद्धतीनेच या प्रश्नाला सोडवणार आहोत. पहा, एका पुस्तकाची 3/5 भाग व 15 पाने वाचून झाल्यावर 125 पाने वाचायची आहेत तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. सुरुवातीला काय करायचं, अंश आणि छेदाचा फरक घ्यायचा. 5 वजा 3 बरोबर किती घ्यायचा फरक? 2. तर किती भाग राहतोय? 2 भाग राहतोय. ठीक आहे, एकूण भाग किती आहे? 5 भाग आहे. मग 2 भाग बरोबर काय करायचं, 2 भाग बरोबर 15 आणि 125 यांची पानांची बेरीज करून घ्यायची. 15 अधिक 125 बरोबर किती आली बेरीज? 140. तर 2 भाग बरोबर 140, तर 5 भाग बरोबर किती? आता तिरकस गुणाकार करायचा आपल्याला. 140 गुणिले 5, 140 गुणिले 5 आणि छेदामध्ये 2. आता भाग देऊयात. बे एक बे, बे साती 14 आणि हा 0, म्हणजे 70 गुणिले 5, 70 गुणिले 5, 7 5 35 आणि हा 0. किती पानं येणार आहेत एकूण? 350 पाने त्या पुस्तकाला असणार आहेत. एकूण 350 या पुस्तकाची पाने असतील. ओके, तर या पद्धतीने आपल्याला ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक 4, एका पुस्तकाची 4/7 भाग व 20 पाने वाचून झाल्यावर 64 पाने वाचायची आहेत तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर आता हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, एकूण भाग किती आहे पुस्तकाचा? 7 भाग आहे. 7 पैकी 4 भाग वाचलाय, म्हणजे 7 वजा काय करायचं 4 बरोबर किती येणार आहेत? 3 भाग बरोबर 3 भाग. मग 3 भाग बरोबर काय करायचं आपल्याला? आताच आपण प्रश्न सोडवला, 3 भाग बरोबर 20 आणि 64 यांची बेरीज करायची. 20 अधिक 64 पानांची बेरीज किती होणार आहे? 84. तर 3 भाग बरोबर 84 पाने, 84 पाने. तर एकूण भाग किती आहे? 7 आहे. 7 भाग, 7 भाग बरोबर किती? तर आता तिरकस गुणाकार करूयात आपण. 84 गुणिले 7 करा. 84 गुणिले 7 छेदामध्ये 3, 3ने भाग देऊयात वरती. 3 दुनी 6, किती उरतील पुन्हा? 2 उरतील. 3 7 21, 3 8 24 गुणिले काय करा? 7 करा. आता याचा गुणाकार करायचा आहे फक्त तुम्हाला. ठीक आहे, पहा गुणाकार करूयात. 7 8 56, 5 हातचे 7 दुनी 14, 14 आणि 5 किती झाले? 19. 196 पानं असतील त्या पुस्तकाला. एकूण किती पानं असतील? तर 196. तर अशा पद्धतीने पुस्तकावरती दोन पद्धतीचे प्रश्न येत असतात. वारंवार स्पर्धा परीक्षेमध्ये असले प्रश्न विचारले जातात. तर ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दररोज नवीन नवनवीन ट्रिक्स आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.